भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, शिवसेना आणि महायुतीतील पंधरा घटक पक्षांचा पहिला मेळावा Ahmednagar या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. ज्यांना आपले पक्ष आणि आमदार सांभाळता आले नाही असे बाद झालेले पक्ष इंडिया आघाडीत एकत्र आले आहेत, तेच लोक आता यात्रा काढत आहेत. आघाडीच्या बैठका म्हणजे केवळ पर्यटन आहे. त्यांनी आता पंतप्रधानांच्या सूचनेनुसार लक्षद्वीपला बैठक घ्यावी आणि पर्यटन करावे. देवधर्माचा अपमान होत असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे जाब विचारण्याची हिंमत नाही. त्यामुळे लोकसभा निवडणूक नंतर ठाकरेंचे उरले सुरले देखील शिल्लक राहणार नाही, अशी टीका महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी Ahmednagar या ठिकाणी बोलताना केली आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, शिवसेना आणि महायुतीतील पंधरा घटक पक्षांचा पहिला मेळावा नगरमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे, खासदार सदाशिव लोखंडे, माजी मंत्री आमदार राम शिंदे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, स्नेहलता कोल्हे आदींसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. या महायुतीच्या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार आशुतोष काळे, भाजपाचे माजी आमदार वैभव पिचड अनुपस्थित होते. यापैकी आमदार लंके यांनी लोकसभा निवडणूक लढण्याचे जाहीर करत शिवस्वराज्य यात्रा मतदारसंघात सुरू केली आहे. महायुतीच्या मेळाव्यास लंके अनुपस्थित असल्याकडे लक्ष वेधले असता मंत्री विखे म्हणाले, त्यांना निरोप देण्याची जबाबदारी समन्वयकांवर होती, परंतु ते महायुतीच्या विरोधात काही भूमिका घेतील असे वाटत नाही.
कारण आज विरोधी पक्षाचं आपण जर स्थिती पाहिली, त्यांनी किती वल्गना करू द्या, किती आघाड्या करू द्या, किती यात्रा काढू द्या, या देशातली जनता आणि आपल्या नगर जिल्ह्यातली संपूर्ण जनता ही आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या पाठीमागे पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. अशा प्रकारचा एक आपल्याला या जिल्ह्यामध्ये चित्र निर्माण करायचं आहे आणि ते वास्तव आहे. तर मागच्या काही महिन्यापूर्वी, एकच महिन्यापूर्वी रामभाऊंनी याचा उल्लेख केला की तीन महिन्यापूर्वी ज्या विधानसभेच्या निवडणुका ह्या तीन राज्याच्या निवडणुका झाल्या, चार राज्याच्या झाल्या, तेलंगणा वगळता, तर विरोध विरोधकांच्याकडे कार्यक्रम कुठे आहे?
आणि त्यामुळे एका बाजूला देशाची दिशा ही ठरलेली आहे, कोणत्या बाजू दिशेला जायचं. पंधरा नंबर असताना भारत देशाची अर्थव्यवस्था आज देशाच्या पाठीवर पाचव्या क्रमांकावर गेली. जेव्हा पुण्याला शिबिर झालं, मी परवा बोललो नगरच्या मिटिंगमध्ये, आपण विसरून जातो की एका बाजूला चलन फुगवटा, बेरोजगारी, अन्य राज देशांमध्ये जर आपण चित्र पाहिलं एवढं भयावह आहे, पण ते लोकांसमोर जात नाही. आज देशाची अर्थव्यवस्था थोडी गतिमान झालेली आहे. मग एका काळी शंभर वर्ष ज्या देशावर सूर्य मावळत नव्हता, त्या इंग्लंडची सुद्धा अर्थव्यवस्था मागे टाकत आपण पाचव्या क्रमांकावर गेलोय आणि मला वाटतं वर्षभरामध्ये आपण तिसऱ्या क्रमांकावर जाऊ, अशा प्रकारची देशाची वाटचाल सुरू आहे. कृपा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर पाहा ना तुम्ही, प्रत्येक ठिकाणी उद्योगामध्ये होणारी जी वाढ आहे, उद्योगामुळे वाढीमुळे येणाऱ्या रोजगारामध्ये होणारी वाढ आहे, त्या वाढीमुळे रोजगाराच्या उद्योगाच्या वाढीमुळं जे व्यवसाय वाढत चाललेले आहेत, याचं केव्हा तरी मला वाटतं कार्यकर्त्यांनी अवलोकन केलं पाहिजे. आपण नगर शहरात फिरतो, संग्राम इथं आहे, एकदा अवलोकन करा तुम्ही शहरामध्ये जाऊन, मंदीची लाट आहे कुठे, बेरोजगारी आहे कुठे? परंतु या नकारात्मक सातत्याने येणाऱ्या बातम्या सकारात्मक पद्धतीने ती मांडणी करण्याचा प्रयत्न सातत्याने विरोधकांकडून होतो, त्यामुळे सकारात्मक बाबी लोकांसमोर जातात आणि तेच खरं आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांसमोर मोठं आव्हान आहे.
सगळ्याला चर्चा करतील, विचारात घेतील आणि आपल्याला तुम्हाला सांगतो का एकत्र मतभेद मिटून एकत्र राहण्याचा निर्णय मला असं वाटतं लवकरात लवकर घेण्याचं काम करतील. कारण आता टोकाचा एकमेकाचा गैरसमज झाला, टोकाचाला एकमेकाला एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका करावं लागल्या आणि आज मात्र मला असं वाटतं एकत्र आपण येण्याचं काम केलंय. केवळ त्याचं कारण एकच आपल्याला माहिती आहे का, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण दोन वेळाला निवडून दिलं, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण देशामध्ये सरकार आणलं, सत्ता आणली आणि या वेळेला मात्र आपल्याला हॅट्रिक करायची. नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सांगितलं का पंचेचाळीस जागा येण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे. तर नामदार साहेबाला मी एवढंच एक विचारतो, सगळ्यांनी पंचेचाळीस आकडा सांगला, परंतु तीन कोण येणार नाही तर हे तीन कोण येणार हे एकदा आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
कारण ती काय मला काय लक्षामध्ये काय कुठल्या प्रकारची गोष्ट काय आलेली नाही. आपण पंचेचाळीस पंचेचाळीस जण प्रत्येकाच्याच भाषणामधून शिंदे साहेब आम्ही ऐकतोय. मग कदाचित शिंदे साहेबाला तुम्हाला दोघांना माहिती असेल का ते तीन कोण येणार येतो. त्यामुळं आम्ही सुद्धा आपल्याला पंचायतीमध्ये पडलो का तर नेमकंच काय झालंय. मी तर आपल्याला सांगू इच्छितो का आज जर कदाचित ही महायुती फार मनापासून एकत्र एक विचाराने जर लढले तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार मला असं वाटतं शंभर टक्के विजयी होण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतो का प्रत्येक गावामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाचे त्या काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेच झाले, परंतु देशामध्ये एकाही हिंदूचा धार्मिक मंदिरामध्ये मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचे आपल्याला उणीव पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. आज आपण रामाचं मंदिर व्हावा म्हणून आज पाचशे वर्षापासून प्रत्येक जण त्याचं स्वप्न पाहत होता. अनेक जणांनी आपल्याला माहिती आहे का मंदिरासाठी बलिदान देण्याचं काम केलं, परंतु मला असं वाटतं का जे बलिदान दिले गेले, संघर्ष केला, त्यांना मला तो रामाचं मंदिर आणि रामाच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित त्या ठिकाणी आपल्यामध्ये नाहीतच. आणि आज आपण भाग्यवान येतोय, आपल्याला माहिती आहे का आज रामाचं मंदिर आहे आपल्याला आपल्याला नरेंद्र मोदीमुळं ना आपल्याला मंदिरही पाहायला मिळालं. आणि बावीस तारखेला आपल्याला माहिती आहे का आपल्याला लोकार्पण सोहळा मोठा आनंदाने आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे, म्हणून आपण भाग्यवान येतो. आणि आज देश संरक्षण कोणामुळे होत आहे तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आपल्याला माहिती आहे का अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम काम चालतंय. म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का जे बावीस तारखेला आपण कार्यक्रम घेतोय त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने प्रत्येका गावामध्ये प्रवचन असेल, भजन असेल, कीर्तन असेल किंवा सात सात दिवसाचा असणारा त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह असेल, या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं पाहिजे. राम काय आपल्याला माहिती आहे का कोणाचा एका पक्षाचा नाही, आपला हिंदूचा त्या ठिकाणी एक अभिमान म्हणून आपण प्रत्येकाने ही भूमिका बजावण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
पडत असतो, इतकी अडचणी होत असतात. तर ह्याच्याकरता आम्ही समन्वयक म्हणून हे सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम आम्ही करू, वेळोवेळी करू. फक्त सूचना ह्या तुम्हाला सांगतो, ज्या मांडायच्या असतात निवडणुकीमध्ये त्या खाजगीमध्ये तुम्ही मांडत चाला, कारण की मीडिया जी असते ही मीडियामध्ये येणाऱ्याचं नाव तुम्हाला सांगतो बऱ्याच वेळा राहतं, नाव नाही आलं तर त्या प्रमुख माणसाला फोन जातो की माझं नाव कसं काय नाही आलं, कोणतरी कट केलं. पण न येणाऱ्या माणसाचं नाव तुम्हाला सांगतो मोठं येत असतं. त्याच्यामुळं ही जी काय सूचना असेल तुम्ही का खाजगीमध्ये मांडा, ते पत्रकार महोदयांना मग ती थोडी चौकट सापडत नाही, याची तुम्ही खबरदारी घ्या. त्यामुळं समन्वयक म्हणून या ठिकाणी मी देखील तुम्हाला या ठिकाणी सर्वच मंडळीला विनंती करतो, उमेदवार येत्या काही दिवसामध्ये ठरतील, आता अजितदादा सहभागी झाल्यानंतर मी सांगितलं महायुती झालेली आहे, म्हणून उत्तर लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर आज जी या MAHARASHTRA मध्ये देशामध्ये असणारी महायुती याचेच विचाराचे खासदार या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये देखील या विशेषतः उत्तर मतदारसंघ असेल, दक्षिण मतदारसंघ असेल, आता तुम्ही नाव सुचवलं साळवे साहेबांनी मागाशी, पण तुम्हाला सांगतो वरतून जो निर्णय होईल तो प्रत्येक पक्षाकरता अंतिम राहणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच निर्णयाप्रमाणे आपल्या प्रत्येकाला राहायचं आणि ती दिशा ठरवायची आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं. प्रत्येकाला वाटतं खासदार झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं काहीतरी आमदार झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्याकरता काही लोक एकत्र येत असतात. जसं आपण पाहतो वरिष्ठ लेवलवरती काही आघाड्या एकत्र आल्यात, पण ते माणसं आहेत, तुम्हाला सांगतो फक्त काय ते चेहरे दिसतात आणि आमचे पत्रकार बांधव ते सांगतात अमकी आघाडी तयार झाली एवढी आली, पण तुम्हाला सांगतो त्यांच्या मागं ते माणसं जरी असले तरी त्यांच्या मागं एकही माणूस या MAHARASHTRA मध्ये देशामध्ये पाहायला मिळणार नाही, मताचा जनाधार पाहायला मिळणार नाही, ती फक्त चेहरे आहेत. आणि म्हणून त्या चेहऱ्याला कुठेही न बघता आता हे चेहरे तुम्हाला सांगतो दोन हजार चौदामध्ये होते, हे चेहरे दोन हजार एकोणीसमध्ये होते, कुठलं आता त्याच्यातले चेहरे इकडं महायुतीमध्ये आले, त्याच्यामुळे कुठलीही शंका कोणी बाळगायचं कारण नाही. अजितदादा जे आज सहभागी झाले ते पूर्वी देखील चांगल्या पद्धतीने खासदार या MAHARASHTRA मध्ये निवडून येणारच होते, पण आता अजितदादा आल्यामुळं तुम्हाला सांगतो जो फॉर्टी फाय प्लसचा आकडा आहे अठ्ठेचाळीस पैकी, तर त्याच्यामध्ये आता कुठेही आपल्याला अडचण येणार नाही. ती पंचेचाळीस प्लस खासदार हे आपल्या MAHARASHTRA च्या नकाशावरती आपल्याला या महायुतीच्या निवडून आलेले पाहायला मिळतील. आणि त्याच धर्तीवरती देशामध्ये जसं मोदी साहेबांचे हात आधीपासून बळकट आहेत, पण आज आपल्यासारख्यांना अजून बळकट करायचे आहेत, अधिकचे बळकट करायचे. आणि या देशामध्ये जी विकासात्मक भूमिका या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मांडली त्या विचारानं प्रेरित होऊन आज अजितदादांच्या रूपानं त्या MAHARASHTRA मध्ये काम करण्याकरता लोक निर्माण झाली. आणि मग आपण जर पाहिलं तर कुठेही अजितदादांसारखे माणसं असतील, प्रत्येक इथं पक्षाला घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, ही सगळी फील्डवरती काम करणारी माणसं आहेत. आणि मग फील्डवरती काम करणाऱ्या माणसांनी ही आपण सगळी मंडळी माणसात जाऊन काम करत असतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्या दिशेनं काम करायचं आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.